नमस्कार मित्रांनो, आज आपण Selfie with attendance ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. सर्वांनी आज आपल्या शाळेवर विद्यार्थ्यांसोबत आपल्या वर्गांची Selfie काढून ती सिस्टीममध्ये सेव्ह करून ठेवली असेल किंवा आपण डायरेक्ट सेंड केली असेल, परंतु काही शाळांमध्ये नेटवर्क नसल्यामुळे आपण ती पाठवू शकलो नाही आणि आता संध्याकाळी किंवा रात्री आपण नेटवर्कमध्ये आल्यावर ती आता पाठवायची आहे, सेंड करायची आहे सिस्टीमला. तर ती कशी ती मी सांगतोय. सर्वप्रथम सर्वांनी आपलं जे Selfie with attendance हे ॲप आहे ते ओपन करून घ्या. हे बघा, या ठिकाणी सबमिट अटेंडन्स विथ Selfie या बटनवर क्लिक करा. त्या यावेळी असे ऑप्शन येतील, इथे इयत्ता निवडा. त्यानंतर दिनांक या रकान्यावर क्लिक करून आजची तारीख निवडून गो या बटनवर क्लिक करा. गोवर क्लिक केल्यानंतर Selfie गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करा. यावेळी तुम्हाला तुम्ही जी फोटो काढलेली आहे Selfie शाळेमध्ये ती Selfie इथे दिसणार आहे. हे बघा, Selfie image student count 3, 3 मुलं आहेत. ठीक आहे, या आता खाली सबमिट अटेंडन्सवर मी क्लिक करतो आणि खरंच तुम्हाला करायचं आहे का येस या बटनवर क्लिक करून आपली जी Selfie अटेंडन्स आहे ती अशा प्रकारे सबमिट करून घ्या. याच प्रकारे तुम्ही सर्व वर्गांची अटेंडन्स आहे जी आहे ती सेव्ह करून सबमिट करू शकता. धन्यवाद.